यंत्रमाग कामगारांना प्रति मीटर नऊ पैसे मजुरी वाढ, यंत्रमाग धारकांची भूमिका महत्त्वाची. सन दोन हजार तेरा साली झालेल्या करारानुसार यंत्रमाग कामगारांना प्रति मीटर नऊ पैसे मजुरीवाढ देण्याची घोषणा येथील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी केली आहे. यंत्रमाग धारकांनी ही मजुरी वाढ देण्याचं आवाहन भोईटे यांनी केलं असलं तरी यंत्रमाग धारक संघटना याबाबतीत काय भूमिका घेतात हे आता पाहावं लागणार आहे.
यंत्रमाग कामगारांच्या मजुरीवाढ संदर्भात दोन हजार तेरामध्ये झालेल्या कामगारांच्या प्रदीर्घ आंदोलनानंतर तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासोबत झालेल्या अठ्ठावीस मार्च दोन हजार तेराच्या बैठकीत दोन महागाई भत्ते एकत्र करून प्रत्येक वर्षीच्या सुरुवातीला मजुरी वाढ जाहीर करण्याचा निर्णय झाला होता. त्या अनुषंगाने प्रत्येक वर्षी सहाय्यक कामगार आयुक्त मजुरी वाढ जाहीर करत आहेत, परंतु यंत्रमागधारक संघटनेकडून त्याची अंमलबजावणी करत नाहीत. मजुरी वाढ संदर्भात सहाय्यक कामगार अधिकारी भोईटे यांनी यंत्रमागधारक व कामगार प्रतिनिधींची बैठक बोलावली होती. त्यानुसार या बैठकीस मदन मुरगुडे, शिवानंद पाटील व सुनील बारवाडे हे तिघेच कामगार प्रतिनिधी उपस्थित होते, तर यंत्रमाग धारकांचा एकही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. त्यामुळे सन दोन हजार तेराच्या संयुक्त करारानुसार होणाऱ्या वाढीव महागाई भत्त्याबाबत एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून महागाई भत्त्याची वाढ पीस रेटवर रूपांतरित करून शून्य पूर्णांक शून्य सत्याऐंशी पैसे एवढी होत असून ती पूर्णांकामध्ये नऊ पैसे बहात्तर नऊ पैसे बावन्न पिकास मीटरवर आधारित होती. त्याद्वारे नऊ पैसे इतकी मजुरी वाढ जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान मागील अनेक वर्षापासून मजुरी वाढीची अंमलबजावणी होत नसल्याने यंदा सहाय्यक कामगार आयुक्तांनी जाहीर केलेल्या मजुरी वाढीची यंत्रमागधारक संघटनांकडून अंमलबजावणी होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.